हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत मटण सुक्कं कसं बनवायचं. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. पहा, मी इथे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. अगदी फ्रेश मटण आहे. त्याला आपण हळद लावायची आहे आणि सोबतच आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट लावून हे मटण छान आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. पहा, असं आपण हे मटण छान मॅरिनेट करायचं आहे आणि आता हे आपण मॅरिनेट केलेलं जे मटण आहे ते शिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच सुकं मटण बनवायचं आहे. त्यामुळे आधी आपण हे अळणी शिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे कुकरला हे अळणी शिजवून घेणार आहे. त्यासाठी पहा, मी दोन पळी तेल टाकलं आहे आणि तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. पहा, तेल आपण आता हे छान गरम करून घ्यायचं आहे. अगदी सोपी आणि सिंपल रेसिपी आहे आणि चवीला खूप छान हे मटण बनतं. पहा, तेल आता आपलं गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी त्या मटणामध्ये जी चरबी होती ती सर्वात आधी तेलामध्ये टाकलेली आहे, जेणेकरून ती अशी क्रिस्पी बनते तेलामध्ये आधी फ्राय केल्यानंतर, म्हणून आपण ती आधी टाकायची. त्यानंतर सगळं मटण टाकून घ्यायचं आणि वरती झाकण ठेवून त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. पाणी थोडं गरम झालं की मग आपण ते काढायचं आहे आणि मटण आपलं जे आपण टाकलेलं होतं तेलामध्ये ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच परतवून घ्यायचं आहे त्याला आपण छान. पहा, मी डायरेक्ट टाकलेलं होतं तेव्हा मी चमचा वगैरे लावून हलवलेलं नव्हतं किंवा परतवलेलं नव्हतं. आता परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा आपण ते छान असं परतवायचं आहे आणि हे छान परतवून झाल्यानंतर आपण जे ताटामध्ये पाणी ठेवलं होतं ते पाणी त्या मटणामध्ये ओतायचं आहे. पहा, अशा पद्धतीने आपण आता यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकल्यानंतर आता आपण याला तीन शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. कुकर बंद करायचा आणि तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत. पहा, मी तीन शिट्ट्या इथे देऊन घेतलेल्या आहेत आणि आपलं अळणी मटण जे आहे ते तयार झालेलं आहे. हे पहा, पहा जी जी चरबी होती ती कशी मस्त असं क्रिस्पी कुरकुरीत झालेली असते, जी आधी आपण तेलामध्ये फ्राय केलेली होती त्यामुळे. आता मी इथे कढई ठेवली आहे, त्यामध्ये एकच पळी तेल टाकले, कारण ऑलरेडी आपण अळणी शिजवताना दोन पळी तेल टाकलेलं होतं. आणि आता तेल तापल्यानंतर यामध्ये सर्वात आधी कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकून झाल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. पहा, कांदा टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपण लसणीच्या एक चार पाच पाकळ्या टाकायच्या आहेत. अख्ख्याच आहेत त्या आणि न सोललेल्या आहेत त्या अशाच टाकायच्या आहेत त्यामध्ये. आणि हे आता आपण छान फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदीच मस्त असं परतवायचं आहे. कांदा एकदम लालसर करून घ्यायचा आहे. पहा, कांदा आपल्याला छान लालसर असा करून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांदा आपला छान सॉफ्ट नाही होत तोपर्यंत आपण हा कांदा परतवायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. मी इथे दोन टोमॅटो घेतलेत आणि तेही मोठे काप केलेले आहेत, अगदी बारीक टोमॅटो केलेला नाही आहे, कारण आपण नंतर जे अळणी पाणी टाकणार आहोत त्याच्यामध्येच हे सॉफ्ट करून घ्यायचं आहे तो कांदा. त्यानंतर मी इथे दोन चमचे वाटण घातलेलं आहे, ते म्हणजे कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर. आपण जे भाजलेलं वाटण बनवतो ते वाटण मी इथे टाकलेलं आहे. फक्त दोनच चमचे टाकलेलं आहे. पहा, अर्धा किलो मटणासाठी इथे दोन चमचे वाटण घातलेलं आहे मी. आणि तेवढ्या त्या वाटणामध्ये खूप छान अशी ग्रेव्ही होते तयार. ते फ्राय झाल्यानंतर आपण इथे दोन ते तीन चमचे मी इथे बेडगी मिरची टाकलेली आहे, मिरची पावडर टाकलेली आहे. आणि त्यानंतर दोन ते अडीच चमचे मी तिखट मसाला टाकला आहे. आधी मी नुसता बेडगी मसाला वापरला होता आणि नंतर त्यामध्ये मी तिखट मसाला ॲड केलेला आहे. आता थोडंसं मसाला आपला खाली चिटकू नये किंवा लागू नये खाली भांड्याला, म्हणून त्यामध्ये ते अळणी पाणी जे होतं ते थोडंसं त्यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. पहा, हे फ्राय झाल्यानंतर आता आपण यामध्ये एव्हरेस्टचा मटण मसाला जो असतो तो टाकायचा आहे. पहा, एक दोन ते तीन चमचे हा टा दोन चमचे टाकलेला आहे मी इथे. हा छान फ्राय करून घ्यायचा आहे. फ्राय करून झाल्यानंतर पहा, अगदी पहा आपला हा मसाला जो आहे तो आपल्याला एकदम छान असा फ्राय करायचा आहे, म्हणजे त्याला ऑइल सुटेपर्यंत ते फ्राय करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपला मसाला फ्राय करून झाला आहे. आता त्यामध्ये आपण जे मटण आहे अळणी केलेलं ते फक्त मटण काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे. पहा, अशा पद्धतीने आपण जे मटण अळणी केलेलं होतं ते नुसतं अळणी मटण त्याच्यामध्ये आधी टाकलेलं आहे आणि हे टाकून आपल्याला झाल्यानंतर पुन्हा हे मटण असं छान फ्राय करून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने हे आता आपण फ्राय केलेलं आहे. अगदी व्यवस्थित हे मटण फ्राय करायचं आहे. मटण फ्राय झाल्यानंतर जे अळणी पाणी होतं, म्हणजे आपण मटण शिजवलेलं जे पाणी होतं ते पाणी त्यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने आपण हे छान मिक्स करायचं आहे आणि त्यावरती एक झाकण ठेवायचं आहे पाच मिनटं. पाच मिनटासाठी झाकण ठेवून एक वाफ येऊन द्यायची आहे. पहा, पाच मिनटं झाले तर आता आपण हे झाकण काढायचं आहे. तुम्ही पाहू शकता कसं ऑइल सेपरेट झालेलं आहे आणि आपलं मटण पण मस्त असं झालेलं आहे. आता पुन्हा हे छान असं फ्राय करायचं आहे आणि फ्राय झाल्यानंतर आता आपण जे उरलेलं अळणी पाणी होतं तेही आपण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पहा, हे झालेलं आहे. आता आपण जे उरलेलं पाणी होतं ते यामध्ये टाकलेलं आहे आणि हे जवळजवळ सात ते आठ किंवा आठ ते दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही लो मीडियम फ्लेमवरती हे शिजवू शकता. पहा, आणि आता हे शिजवून झाल्यावर आपण यामध्ये उरलेला जो आपला एव्हरेस्टचा मटण मसाला होता, म्हणजे अजून दोन चमचे, तो टाकून घ्यायचा आहे. पहा, पण मटण मसाला टाकल्यानंतर पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. अगदी सोपी आणि सिंपल रेसिपी आहे, अगदी कमी साहित्यामध्ये बनते आणि खायला खूप टेस्टी लागते. पहा, आपला मटण सुकं मटण हे तयार होत आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता वरती कसं त्याला ऑइल सुटत आहे, म्हणजेच आपलं याचा अर्थच की आपलं मटण हे आहे ते झालेलं आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे बनवायची आणि खूप छान मटण बनते. तर आता आपण फ्लेम बंद करायची आहे आणि त्याच्यावरती कोथिंबीर टाकायची आहे. पहा, आपलं सुक्कं मटण जे आहे ते तयार झालेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीमधलं आणि कमी साहित्यात होणारं हे झटपट होणारं मटण आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, आपलं हे मटण जे आहे ते खूप छान असं झालेलं आहे आणि हे भाकरीसोबत खायला किंवा चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. आपलं मटण तयार झालेलं आहे. कसं वाटलं हे नक्की सांगा. कमेंट करायला विसरू नका आणि लाईक करायला, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.